मी माझ्या मालकासमोर उभा राहून सुट्टीची विनवणी करत होतो. मी म्हणालो, सर, फक्त 15 दिवसाची गोष्ट आहे. कृपया मला माझ्या गावी जाण्याची परवानगी द्या. माझ्या पत्नीची प्रसूती याच आठवड्यात होणार आहे आणि दिवाळीसुद्धा जवळ आली आहे. या कठीण काळात मला माझ्या पत्नीसोबत राहायचे आहे. मालक म्हणाले, तू गेल्यावर मला खूप त्रास होईल आणि माझे खूप नुकसान होईल. मी खूप अस्वस्थ झालो आणि म्हणालो, मालक, मी एक फक्त तुमचा सामान्य ड्रायव्हर आहे आणि माझ्यात असे काय खास आहे की मी गेल्याने तुमचे नुकसान होईल? यावर मालक म्हणाले, मला तुला एक गुपित सांगायचे आहे. ते जर तुला कळाले तर तुला खात्री होईल की तू आमच्यासाठी किती स्पेशल आहेस. मी म्हणालो, इतकं काय खास आहे ते तुम्ही मला आत्ताच सांगा. मालक म्हणाले, अगोदर तू तुझ्या बायकोच्या प्रसूतीपासून फ्री हो आणि लवकर दिवाळीची सुट्टी संपवून तू जेव्हा गावावरून परत येशील तेव्हा मी तुला अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगेन. या आधी मालक माझ्याशी असे कधीच बोलले नव्हते. आता मला मालकाच्या गोष्टी जाणून घेण्यात जास्त उत्सुकता वाटू लागली होती. मी माझ्या मालकाला म्हणालो, मला अशी शांती मिळणार नाही. मी माझ्या गावी जाईल, पण तुमच्या बोलण्याचा विचार करून मी काळजीत राहील. त्यामुळेच मी जाण्यापूर्वी तुम्ही मला सर्व काही सांगून टाकले असते तर बरे झाले असते. मालक म्हणाले, रमेश, तू गावावरून परत आल्यावर तुला सर्व काही समजून जाईल. तू काळजी करू नकोस, पण तू मला वचन दे की तू लवकर परत येशील. मी मालकाला वचन दिले आणि माझ्या खोलीत आलो आणि माझे सामान बांधू लागलो. पण आतापर्यंत माझे मन मालकाच्या बोलण्यात गुरफटले होते. त्यांना काय सांगायचे आहे ते मला कळत नव्हते. मी माझ्या मनावर खूप ताण दिला, तरीही मला काही समजले नाही. मी स्वतःला एक सामान्य ड्रायव्हर असल्याचे समजले. त्याशिवाय मालकाच्या आयुष्यात माझी अशी कोणतीच भूमिका नव्हती. माझे मन मला म्हणाले, हे मोठे लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नको. आतासाठी मी माझ्या होणाऱ्या बाळांवर आणि पत्नीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. गावी जाताना माझ्या मालकाने मला माझ्या संपूर्ण महिन्याचा पगार आणि दिवाळीचा बोनस दिला आणि मी गावी निघालो. मला मुलगी होणार हे मी आधीच ओळखले होते. त्यामुळे बाजारातून जाताना मी माझ्या मुलीसाठी नवीन कपडे आणि खेळणी खरेदी केली. त्यासोबतच दिवाळीची काही खरेदी केली. आता मला लवकरात लवकर माझ्या गावी जायचे होते. मी संध्याकाळच्या बसने माझ्या गावी पोचलो. माझी पत्नी मला पाहून खूप आनंदित झाली आणि म्हणाली, मी तुमची खूप आतुरतेने वाट पाहत होते. मी हसून म्हणालो, मी आता आलो आहे, सर्व काही ठीक होईल. माझ्या आईवडिलांनाही माझ्या येण्याने खूप आनंद झाला. माझ्या बायकोला जेव्हा मी माझ्या मुलीची खरेदी दाखवली तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. मी माझ्या मुलीचे नाव काय ठेवायचे आहे याचा मी आधी विचार केला होता. मला खुशी हे नाव खूप छान वाटत. मग माझ्या सुट्टीचा तिसरा दिवस होता आणि माझ्या पत्नीला प्रसूतीच्या कळा येऊ लागल्या. मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी त्वरित माझ्या पत्नीला लेबर रूममध्ये नेले.
आणि काही वेळातच गोड बातमी माझ्या कानावर आली, ती म्हणजे माझ्या मुलीचा जन्म झाला. हा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता, कारण लक्ष्मीपूजनच्याच दिवशी माझी मुलगी जन्माला आली. मी खूप आनंदी होतो. पुढचे 10-12 दिवस मी माझ्या मुलीमध्ये हरवलो होतो. मग माझ्या मालकाचे शब्द माझ्या मनात घुमू लागले. मी विचार केला की ज्या कामासाठी मी आलो होतो ते तर पूर्ण झाले आहेत. मी आता परत शहरात माझ्या कामावर जायला हवे. कदाचित मालकाला माझ्याशी खूप महत्त्वाची चर्चा करायची आहे. हाच विचार करून मी परत येण्याचे ठरवले. इतक्या लवकर कामावर परत जाण्याबद्दल माझ्या पत्नीला माझा खूप राग आला, पण मी तिला सांगितले, दुःखी होऊ नको, मी काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहे आणि लवकरच परत येईल. महत्त्वाचे काम ऐकून माझी बायको खूप घाबरली होती, पण मी काय करू, मी पण असहाय्य होतो. मला परत जावं लागलं. मालकाच्या घरी पोचल्यावर तिथे मला दुःखाचं वातावरण वाटलं. माझं मन खूप घाबरलेलं होतं. मला वाईट वाटले की कदाचित मी माझ्या बायकोला आणि मुलीला सोडून मी माझ्या कामावर आलो आहे आणि म्हणूनच माझे मन दुःखी आहे. त्यामुळे मला असे वाटत होते. मी मालकाच्या बंगल्याच्या गेटवर पोहोचलो. मला पाहून वॉचमॅन बन्सीलाल म्हणू लागला, रमेश, आपले मालक या जगात राहिले नाही. 2 दिवसापूर्वी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. मी मोठ्या मुश्किलीने त्या वॉचमॅनकडे पाहिलं, कारण माझा त्यांच्या शब्दावर विश्वास बसत नव्हता. तो असं का बोलत होता हेच मला कळत नव्हते. मी म्हणालो, तू शुद्धीत तर आहेस ना? का तुझी रात्रीची अजून उतरली नाही, त्यामुळे तू असं फालतू बोलतोयस? इतक्यात माझे लक्ष बंगल्याच्या हॉलमध्ये गेले. तिथं मालकीन मालकाच्या फोटोसमोर डोक्याला हात लावून बसल्या होत्या. वॉचमॅन म्हणाला, आता असे म्हणू नको की मला यातील काहीच माहिती नाही. मालकाच्या मृत्यूने आमचे डोळे अश्रूंनी ओले झाले होते. मालक किती चांगला माणूस होता. मालक आपल्या कामगाराची किती काळजी घ्यायचा. खरं सांगायचे म्हटले तर डोळ्यासमोरून त्यांचा चेहरा हलतच नव्हता. मी वॉचमॅनला विचारले, आपले मालक कधी वारले? वॉचमॅन म्हणाला, 2 दिवसापूर्वीच ते वारले. ज्या दिवशी ते वारले त्या दिवशी ते खूप अस्वस्थ दिसत होते. त्या दिवशी ते फॅक्टरीतून घरी आले तेव्हा त्यांनी त्यांची कार इथे गेटवर थांबून माझ्याकडे तुझ्याबद्दल चौकशी केली आणि विचारले, रमेशबद्दल काही बातमी आली का? तो कुठे आहे? तो अजून परत का आला नाही? मी नकारात्मक मान हलवली. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, मी त्याला फोनवर करून विचारतो. मालकाने खिशातून फोन काढला आणि तुला फोन करत राहिले, पण तू फोन उचललाच नाहीस. तेव्हा ते थोडे काळजीत पडले. वॉचमॅनचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले की मालकाच्या आयुष्यात अचानक माझी गरज का इतकी वाढली आणि ते माझ्या परत येण्यासाठी इतके व्याकुळ का होते. आता माझ्या लक्षात आले की माझ्या कॉल लिस्टमध्ये मालकाचे 2-3 कॉल आले होते आणि मी ते पाहिले देखील होते, पण मला वाटले होते की कदाचित ते जुने मिस कॉल असावे.
म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. मी वॉचमॅनला म्हणालो, बन्सीलाल, तुला माहीत आहे का मालकाला मला काय सांगायचे होते? यावर बन्सीलाल हसत म्हणाला, रमेश, मी एक साधा वॉचमॅन आहे. आम्ही वॉचमॅन लोक मोठ्या लोकांच्या कामात ढवळाढवळ करत नाही. आता मला असे वाटू लागले की त्या दिवशीच मालकाला मला काय गुपित सांगायचे आहे ते विचारले असते तर बरे झाले असते. आम्ही दोघे गेटवर उभे राहून बोलत होतो. तेवढ्यात एक मोलकरीण आली आणि म्हणाली, रमेश, मालकिनीने तुला आत बोलवले आहे. मी होकार दिला आणि बंगल्याच्या आतमध्ये गेलो. मालकीन माझ्याकडे बघून म्हणाली, रमेश, तुम्ही तुमच्या मालकाच्या मौतीला का आले नाही? मी म्हणालो, मॅडम, मला मालकाच्या मृत्यूची अजिबात माहिती नव्हती. आत्ताच गेटवर वॉचमॅनने मला सांगितल्यावर मला खूप वाईट वाटले की तुमच्या घरी बाळ जन्माला आले आहे. मी म्हणालो, हो मॅडम, देवाच्या कृपेने माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली आहे. मालकीन म्हणाली, तुमचे अभिनंदन. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अजून एक आठवड्याची सुट्टी घेऊ शकता. मालकिनीचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण त्यांच्या घरात माझे काम फक्त मालकाला घेऊन फॅक्टरीत जाणे आणि फॅक्टरीमधून घरी घेऊन येणे एवढेच होते. आता मालक नाही राहिले म्हणजे माझी नोकरीही संपली. मी म्हणालो, मालकीन, मला इथे काही काम उरले नाही. मी आता माझ्या गावी परत जाईन आणि तिथेच काहीतरी काम शोधेल. मालकीन पटकन उठली आणि म्हणाली, रमेश, तू हे काय बोलत आहेस? मालकाच्या मृत्यूनंतर तू हे घर आणि मला सोडून जाणार? तुझं काम फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित होतं का? रमेश, बाकी एकही नोकर नोकरी सोडण्याबद्दल बोलला नाही, मग तू का असं बोलतोय? मी म्हणालो, मॅडम, मी इथे फक्त मालकासाठीच काम करत होतो. आता मालक नाही राहिले, मग मी इथे राहून काय करणार? मालकीन म्हणू लागली, आता मला तुझी गरज आहे. तू हे काम सोडू नकोस. अशा कठीण प्रसंगी तू तुझ्या मालकिनीला एकटे सोडून जात आहेस. मला मालकिनीची कीव आली, म्हणून मी मालकिनीसोबत काम करायचे ठरवले. जोपर्यंत मालकिनीला माझी गरज आहे तोपर्यंत मी इथेच राहीन. म्हणून मी होकारार्थी मान हलवली आणि बाहेर पडलो. आम्हा सर्व नोकरांना राहण्यासाठी बंगल्याच्या जवळ काही अंतरावर रूम देण्यात आल्या होत्या. मी बाहेर पडताच मालकिनीने मला मागून आवाज दिला आणि म्हणाल्या, तू हवे तर बंगल्याच्या गेस्ट रूममध्ये राहू शकतो. मी काहीच न बोलता मी माझ्या खोलीत बसलो आणि विचार करू लागलो, मालकीन मला एवढे जवळ करण्याचा प्रयत्न का करत आहे? आता मालकीन एवढ्या मोठ्या बंगल्यात एकटी होती. कदाचित तिला भीती वाटत असेल, त्यामुळे ती मला बंगल्याच्या गेस्ट रूममध्ये राहायला सांगत होती. माझे हृदय प्रत्येक गोष्टीने धडधडत होते. मृत्यू ही खूप भीतीदायक गोष्ट आहे. जोपर्यंत माणूस आपल्यासमोर फिरत असतो, आपल्यासोबत बोलत असतो आणि मग एक दिवस अशी वेळसुद्धा येते की ती व्यक्ती अचानक आपल्यापासून दूर होते आणि ती व्यक्ती आपल्यापासून कायमची नाहीशी होते. त्यानंतर फक्त त्याची आठवण उरते. मालकाच्या निधनाने मला खूप मोठा धक्का बसला, कारण तो खूप छान माणूस होता.
मी गेली 8 वर्ष त्यांच्यासोबत काम करत होतो. आम्हाला पगार देण्याच्या बाबतीतही मालकाने कधी त्रास दिला नाही. त्यांना नेहमीच आपल्या कामगाराची खूप काळजी वाटायची. ते चिडून रागाच्या भरात आमच्याशी कधी बोललेले नाही. मालक आमच्याशी कधीही काही विशिष्ट प्रकारचे बोलले नव्हते असेच म्हणावे लागेल. रोज ते माझ्याशी फक्त एवढेच बोलायचे, रमेश गाडी काढ, रमेश गाडी थांबव, रमेश गाडी स्टार्ट कर. एवढे आमचे नाते होते. आता मला मालकाने सांगितलेली गोष्ट आठवत होती, जी त्यांच्या मृत्यूच्या काही दिवस आधी त्यांनी केली होती. मला माहीत नाही की माझ्याशी त्यांना कोणत्या रहस्याबद्दल बोलायचे होते. मला माहीत नाही की त्यांना मला असे काय गुपित सांगायचे होते. या सगळ्या गोष्टीत मी गुरफटून चाललो होतो. आता मी कुणाला याबद्दल विचारू शकत नव्हतो. रात्र झाली आणि मोलकरीण माझ्या खोलीत जेवण घेऊन आली. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, रमेश, आपले मालक तुझी खूप आठवण काढत होते. तिचे बोलणे ऐकून मी सावध झालो. मी म्हणालो, तुला कसे कळाले? ती म्हणाली, मालक मरण्याच्या एक दिवस आधी ते मला विचारत होते की रमेश परत कधी कधी येणार. मी म्हणाले की याबद्दल मला काही माहिती नाही. मग ते बोलू लागले की रमेश हा कसा माणूस आहे. यावर मी त्यांना म्हणाले की तो खूप चांगला आहे. मी आजपर्यंत त्याच्यामध्ये कोणतेही वाईट गुण पाहिले नाही. तो इथे आजपर्यंत कोणालाही कधी चुकीचा बोलला नाही. माझं ऐकून मालकाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. मग एवढे बोलून ती माझ्या खोलीतून बाहेर पडू लागली. मी म्हणालो, तुला अजून काही माहिती आहे का? ते माझ्याबद्दल का विचारत होते? तिने नाही मध्ये मान हलवली आणि जेवण ठेवून निघून गेली. जेवण झाल्यावर मी अंथरूण टाकून आडवा झालो. त्यानंतर खूप लवकर मी गाढ झोपी गेलो. रात्रीचे किती वाजले ते मला कळालेच नाही. जेव्हा मालक माझ्या स्वप्नात आले आणि ते म्हणू लागले, रमेश लवकर उठ आणि माझ्या बेडरूममध्ये जा, तिथे कोणीतरी तुझी वाट पाहत आहे. मी घाबरून उठलो. माझे संपूर्ण शरीर घामाने भिजले होते. मी डोके धरून बसलो. माझ्या स्वप्नात आलेल्या मालकाने मला आश्चर्यचकित केले. मी पटकन 2 ग्लास पाणी पिले. मालक माझ्या स्वप्नात का आले असा विचार करत खोलीत फिरू लागलो. त्यांनी मला त्यांच्या बेडरूममध्ये जाण्याचा इशारा केला होता. कदाचित त्यांच्या बेडरूममध्ये काहीतरी असेल ज्यामुळे माझे सर्व प्रश्न सुटतील. परंतु मी मालकाच्या बेडरूममध्ये जाण्यास भाग पडलो. परंतु मी मालकाच्या बेडरूममध्ये जाण्यास भाग पडलो नाही, कारण मालकिनी तिथे होती आणि मालकिनीला मालकाचे दुःख होते. मी माझ्या खोलीत बसलो होतो आणि मोठ्या टेन्शनमध्ये माझ्या स्वप्नाचा विचार करत होतो. मग मी विचार केला की कदाचित आज दिवसभर सर्वांच्या तोंडून मालकांचे शब्द ऐकले, म्हणूनच मी त्यांना स्वप्नात पाहिले. या स्वप्नाचा माझ्याशी काहीही संबंध नाही. हा सगळा विचार करत असतानाच रात्र उलटून गेली आणि सकाळ उजडली. मी पटकन माझ्या पत्नीला फोन केला आणि तिच्याशी बोलू लागलो.
माझा आवाज ऐकून ती ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली, मला सोडून का गेलास? आपली मुलगी रात्री तापाने फणफणली होती आणि ती रात्रभर रडत होती. मला नाही सांभाळता येत तिला. तू येऊन तुझ्या मुलीला सांभाळ. मी म्हणालो, काय झालं आरती? तू एवढ्या कमकुवत हृदयाची नव्हतीस. तू खूप धैर्यवान आहेस. मला पूर्ण आशा आहे की ही कठीण वेळ देखील निघून जाईल. मग जेव्हा मी तिला माझ्या मालकाच्या मृत्यूबद्दल सांगितले तेव्हा ती खूप दुःखी झाली आणि म्हणू लागली, रमेश, ते असे अचानक कसे गेले? मी म्हणालो, याबद्दल माझ्याकडे काही बातमी नाही, पण मी जेव्हा सुट्टी घेऊन गावी परत होतो तेव्हा मालकाने मला सांगितले होते की त्यांना माझ्याशी काही महत्त्वाची चर्चा करायची आहे. याबद्दल मला खूप वाईट वाटतं की आयुष्याने त्यांना त्यांच्या मनातील भावना माझ्यासमोर शेअर करण्यासाठी पुरेसा वेळ दिला नाही. त्यानंतर जेव्हा मी आरतीला माझ्या स्वप्नाबद्दल सांगितलं तेव्हा तिला धक्काच बसला. ती म्हणाली, रमेश, मेलेले माणसं असे कोणाच्या स्वप्नात येत नाहीत. त्यांना नक्कीच तुला काहीतरी सांगायचे असतील. तू झोपेतून जागा झाल्यावर पटकन तुझ्या मालकिणीच्या खोलीत जायला हवे होते. मी म्हणालो, आरती, तू हे काय बोलत आहेस? रात्रीची वेळ होती. मालकीण तिच्या बेडरूममध्ये होती. ती तिच्या नवऱ्याच्या दुःखात रात्री उशिरापर्यंत जागी असते. मी तरुण आहे आणि त्यांचा नोकरही आहे. त्यामुळे मालकिणीच्या बेडरूममध्ये जाणे मला योग्य वाटले नाही. आरती म्हणाली, रमेश, तुझ्या स्वप्नाबद्दल तुझ्या मालकिणीला सांग. कदाचित ते तुला काहीतरी मदत करतील. यावर मी म्हणालो, हो, आता असेच काहीतरी करावे लागेल. मग मी आरतीला आमच्या मुलीबद्दल विचारू लागलो. थोड्या वेळाने मोलकरीण माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, मॅडमचा आदेश आहे की गाडी बाहेर काढ. मी होकार दिला आणि पटकन फोन बंद केला आणि माझ्या खोलीतून बाहेर आलो. मी गाडी चालू केली तेव्हा मालकीण गाडीत येऊन बसल्या आणि त्या म्हणाल्या, मला फॅक्टरीत घेऊन चला. फॅक्टरीच्या दिशेने मी गाडी वळवली तेव्हा मालकिणीने बोलायला सुरुवात केली, रमेश, तू किती शिकलेला आहेस? हा प्रश्न होता जो आजपर्यंत मला माझ्या मालकांनाही विचारलेला नव्हता. मी म्हणालो, मॅडम, मी 10वी पास आहे. मग मालकीण म्हणाल्या, रमेश, तुझे मालक मरण्यापूर्वी विचित्र बोलत होते. ते म्हणत होते की मला काही झाले तर तू रमेशवर विश्वास ठेवू शकशील. तो चांगला आणि सभ्य मुलगा आहे. त्याचे शिक्षण कमी आहे, पण फॅक्टरीच्या कामात तुम्ही त्याची मदत घेऊ शकते. रमेश तुला त्रास होऊ देणार नाही. यावर मी मालकिणीला म्हणालो, मॅडम, खरे सांगू का, मला हा व्यवसाय वगैरे काहीच कळत नाही. मग तुम्हीच सांगा, मी हे सगळं कसं सांभाळू शकतो? माझ्या मागे कोणीही नाही. आता तुला तुझ्या मालकाच्या इच्छेनुसार वागावे लागेल आणि तुला माझी मदत करावी लागेल. मी म्हणालो, मॅडम, मी गावचा आहे. मी कमी शिकलेला आहे आणि मला व्यवसायाचे शून्य ज्ञान आहे. मग मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? मॅडम म्हणाल्या, रमेश बघ, मी तुझ्या मालकाची इच्छा आहे.
तू असे काम कर की फॅक्टरीत जाऊन तुझ्या मालकाच्या कॅबिनमध्ये खुर्चीवर बसायचे. प्रत्येक कामावर तुझी नजर असेल. बाकीच्या व्यवसायातील बाबी मॅनेजर सांभाळतील. मी अजून माझ्या नवऱ्याच्या अस्थीचे विसर्जन केले नाही. जेव्हा मी अस्थीचे विसर्जन करेल तेव्हा मी फॅक्टरीचे काम बघेल. मग बघ, तू विचारही करू शकत नाही. तुझा पगार लाखोच्या घरात जाईल आणि याची तुला कल्पनाही करू शकणार नाही. माझ्या मालकिणीचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. जणू काही मी लॉटरी जिंकली आहे असे मला वाटत होते. माझी मुलगी खुशी माझ्यासाठी खूप भाग्यवान ठरली होती. आता मॅडम माझ्याकडूनही अपेक्षा करत होत्या, त्यामुळे मी त्यांना नकार देऊ शकत नव्हतो. त्या माझ्यासोबत फॅक्टरीत आल्या आणि सगळ्यांना समजावून सांगितले की आजपासून रमेश हा या फॅक्टरीचा नवीन मालक आहे. त्याचा प्रत्येक शब्द तुम्ही पाळायला पाहिजे, हे तुमच्या सर्वांच्या लक्षात असू द्या. मॅडमचे म्हणणे ऐकून सर्व कामगार माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होते. मी एक नम्र ड्रायव्हरपासून एका मोठ्या कंपनीच्या मालकापर्यंत पोचलो. मी कबूल केले की मी इथे फक्त त्यांची काळजी घेण्यासाठी आलो आहे. पण तरीही सर्व कामगार माझ्या आज्ञेचे पालन करायचे. आता मी रोज मालकाच्या चकचकणाऱ्या कारने फॅक्टरीत येऊ लागलो. सर्व कामगार मी घेतलेल्या निर्णयावर काम करायचे आणि सगळे मला घाबरायचे. प्रत्येक कामगाराचे प्रश्न माझ्यासमोर आणले जायचे. हे आयुष्य खूप सुंदर होते. आयत्या पिठावर रेघोट्या उडण्यासारखे होते. माझे दिवस असे बदलतील असे कधीच मला स्वप्नातही वाटले नव्हते. मी लवकरच माझ्या पत्नीला माझ्या प्रगतीबद्दल सांगितले आणि तिलाही आनंद झाला. ती खूप खुश झाली होती आणि ती मला हट्ट करू लागली होती की आता तुझा पगार एवढा वाढला आहे, आता मला तुझ्यासोबत शहरात घेऊन चल. मी म्हणालो, हो हो, का नाही, मी तुला लवकरच माझ्याकडे घेऊन येईल. पण सध्या मी एका मोठ्या समस्येत आहे. जेव्हा माझी समस्या संपेल तेव्हा मी तुला घेऊन येईल. माझी पत्नी म्हणाली, रमेश, हे काय आहे? तुला मला काळजीत टाकतोस. तू मला काळजीत टाकतोस. मी म्हणालो, काळजी करण्याची गरज नाही, फक्त फॅक्टरीचे काम आहे. त्याचे निराकरण झाल्यावर मी तुला कळवेन. मी आरतीशी खोटं बोललो होतो. माझी सर्वात मोठी अडचण माझी स्वप्ने होती. रोज रात्री माझ्या स्वप्नात मालक दिसायचे आणि ते मला त्यांच्या बेडरूममध्ये जायला सांगायचे. पण मी त्यांच्या बेडरूममध्ये कसे जाऊ? मी माझ्या विधवा मालकिनीच्या बेडमध्ये मध्यरात्री जाणे हे माझ्यासाठी खूप विचित्र होते. आणि मी जर याचा प्रयत्न केला तर ती मालकीण माझ्यावर रागवून मला कामावरून काढून टाकेल.
अशी भीती मला वाटत होती. म्हणून मी रोज रात्री माझ्या या स्वप्नाकडे दुर्लक्ष करत होतो. माझ्या मालकिनीच्या फॅक्टरीमध्ये रुजू होऊन मला एक महिना झाला होता आणि आता माझा पगारसुद्धा माझ्या हातात आला होता. एक दिवस मी फॅक्टरीच्या ऑफिसमध्ये बसलो होतो तेव्हा मला माझ्या मालकिनीचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, रमेश, तू लवकर घरी ये, मला तुला काहीतरी दाखवायचे आहे. मला काळजी वाटू लागली की असे अचानक मालकिनीने मला घरी का बोलवले, म्हणजे नक्कीच काहीतरी विचित्र घडले असेल. या विचाराने मी पटकन घरी पोचलो तेव्हा मालकीन बंगल्याच्या गार्डनमध्ये बसून ढसाढसा रडत होत्या. माझी घबराट वाढत चालली होती. मी त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना म्हणालो, मॅडम, काय झालं? तुम्ही असे का रडत आहात? मालकिनीने माझ्यासमोर एक कागद ठेवला आणि म्हणाल्या, आज मी माझी बेडरूम मोलकरणीकडून साफ करून घेत होते तेव्हा मला हे पत्र मिळाले. हे फक्त तुझ्या नावावर आहे रमेश. हे माझ्या पतीने लिहिलेले आहे. मी थरथरत्या हाताने हे पत्र घेतले आणि वाचू लागलो. त्यानंतर ते वाचून मी स्तब्ध झालो. यात मालकाने लिहिले होते की, रमेश, मला माहिती आहे की तू विवाहित आहेस आणि तुला लवकरच मूल होणार आहे, परंतु तरीही मला तुझ्याकडे एक तक्रार करायची आहे. रमेश, तू खूप चांगला माणूस आहेस. मी तुझ्याबद्दल माहिती काढली आहे. तुला माहीत नाही का, मला डॉक्टरांनी सांगितले आहे की मला खूप धोकादायक आजार आहे. मी लवकर या जगातून निघून जाणार आहे. माझी पत्नी माझ्या मागे या जगात एकटी राहील आणि माझ्याशिवाय या जगात तिचे दुसरे कोणी नाही. अशा परिस्थितीत माझी तुला विनंती आहे की तू माझ्या पत्नीला एकटे सोडू नकोस. तू तिच्याशी लग्न करून तिचा आधार व्हाव अशी माझी इच्छा आहे. मी तिच्या वतीने इतर कोणत्याही पुरुषावर विश्वास ठेवू शकत नाही. ती खूप साधी आहे. दुसऱ्या पुरुषाकडून तिची सहज फसवणूक होऊ शकते. देव तुझे भले करो. पत्र वाचून मी थक्क झालो. मी काय करावे आणि काय करू नये हे मला समजत नव्हते. मॅडम आशावादी नजरेने माझ्याकडे पाहत होत्या. त्या म्हणाल्या, रमेश, पत्रामध्ये काय लिहिले आहे मला सांग. मी खूप अस्वस्थ झालो होतो. आता हे सर्व मी स्वतःच्या तोंडाने मालकिनीला सांगितले असते तर कदाचित तिने माझ्यावर विश्वास ठेवला नसता. म्हणून मी हे पत्र तिच्याकडे दिले आणि तिथून निघून बाहेर आलो. बाहेर आल्यावर मी विचार करू लागलो की कदाचित मालकाला हे सांगायचे असेल म्हणूनच ते माझ्या स्वप्नातही यायचे. मी माझ्या मालकाच्या इच्छेचं पालन करावे की नाही याचा विचार मी करू लागलो. मी माझ्या पत्नीचा विश्वासघात कसा करू शकतो? पण मी मॅडमसोबत लग्न केले तर माझ्या पत्नीचे आणि मुलाचे आयुष्य चांगले होईल. मी विचार केला की मालकिनीचे याबद्दल काय म्हणणे आहे ते पाहावे. त्यांचे उत्तर ऐकून मी निर्णय घेईल. रात्र झाली तेव्हा मोलकरीण माझ्याकडे आली आणि म्हणाली की रमेश, तुला मालकिनीने बोलवले आहेत. मी बंगल्याच्या गार्डनमध्ये पोचलो तेव्हा मॅडम तिथे बसल्या होत्या. त्या म्हणू लागल्या, रमेश, तू तुझ्या मालकाच्या इच्छेबद्दल काय विचार केलास?
मी मान खाली करून उभे होतो. मी म्हणालो की मी तुमच्याबद्दल असे काही विचार पण करू शकत नाही. तर मालकीण म्हणाली की रमेश, मी पण माझ्या आयुष्यात दुसऱ्या पुरुषाला आणू शकत नाही. मी माझ्या पतीवर खूप प्रेम केले आहे, पण आता मी असहाय्य आहे. तू मला सांग काय करायचं. काहीही झाले तरी चालेल, पण मला माझ्या नवऱ्याची शेवटची इच्छा कोणत्याही किमतीत पूर्ण करायची आहे. मी या नात्यासाठी तयार आहे. तू मला सांग, तू तयार आहेस की नाही? मी मालकिणीकडे पाहू लागलो. आज तिने तिचा चेहरा माझ्यापासून लपवला नव्हता. ती खूप सुंदर होती आणि ती वयाने सुद्धा माझ्या एवढीच होती. मी म्हणालो, मालकीन, मी याबद्दल विचार करून सांगेल. असे बोलून मी परत माझ्या खोलीत आलो. मला मालकाचे पत्र मिळाले होते. संपूर्ण सत्य माझ्यासमोर होते. ते माझ्या स्वप्नात येणार नाही हे माझे पूर्णपणे पोकळ शब्द होते. आणि त्या रात्री पुन्हा मालक माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले, रमेश उठ आणि पटकन माझ्या बेडरूममध्ये जा. मी पटकन झोपेतून उठलो आणि वेळ न दवडता मालकाच्या रूममध्ये शिरलो. समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मालकिनीची नजर माझ्यावर पडताच ती थरथरू लागली. ती पटकन उभी राहिली आणि माझ्याकडे धावत आली आणि माझा हात घट्ट पकडून म्हणू लागली, रमेश, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. जे तू आता बघितलं ते गुपितच राहू दे. आपण दोघे लग्न करू. मी सर्व मालमत्ता तुझ्या नावावर करीन. तू आज जे इथे पाहिलं ते तू असे समज की कधीच पाहिलं नाही. असा विचार करून तू तुझं आयुष्य घालव. तू त्याकडे दुर्लक्ष कर. मी म्हणालो, मॅडम, हे सर्व काय आहे? मला सगळं खरं काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. मालकीण खूप घाबरली आणि म्हणाली, रमेश, मी एका करोडपती बापाची मुलगी आहे. त्यांनी माझं लग्न या फॅक्टरीतल्या एका कामगाराशी केलं. ही सर्व प्रॉपर्टी तुझ्या मालकाची नाही, तर ती माझी आहे. मी पण त्याच्या प्रेमात पडले होते. त्यामुळेच आमचं लग्न झालं आणि आम्ही एकमेकांसोबत खूप आनंदी होतो. दीपक प्रत्येक प्रकारे चांगला नवरा आहे हे सिद्ध झालं. माझं आयुष्य खूप चांगलं चाललं होतं, पण मग दीपकने तुला त्याचा ड्रायव्हर म्हणून कामावर घेतलं. तुला पाहिल्यावर मला तू खूप आवडायला लागला होता. याचे खरं कारण म्हणजे दीपक नेहमी त्याच्या कामात व्यस्त असायचा. त्याने मला कधी टाईमच दिला नाही. हे माझ्या आयुष्यात दोनदा घडले आहे. आईवडिलाची अफाट संपत्ती होती, त्यामुळे मला हव्या त्या गोष्टी मिळत होत्या, पण आईवडिलांचे प्रेम मला कधीच मिळाले नाही. लग्नानंतरही माझ्या बाबतीत तसेच घडले. तुझे मालक नेहमी कामात व्यस्त असायचे. त्यांच्या हे लक्षात आले नाही की जी स्त्री लहानपणापासून पैशात वाढली आहे तिला पैशाची नाही तर प्रेमाची गरज होती. पण ते मला वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे मी तुला पहिल्यांदा पाहिल्यावर तुझ्याकडे आकर्षित झाले. मी माझा विचार रद्द करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. बरीच वर्ष मी स्वतःवर नियंत्रण ठेवले होते, पण आता मी तुझ्यापासून दूर राहू शकत नव्हते. म्हणूनच मी दीपकला माझ्या मार्गातून दूर करण्याचा निर्णय घेतला. पण त्याला हे सर्व कसे कळाले ते मला माहीत नाही. त्याला तुझ्याशी बोलायचं होतं आणि तुला भरपूर पैसे देऊन नोकरीवरून काढून टाकायचं होतं.
मी तुला माझ्यापासून दूर ठेवू शकत नव्हते, म्हणूनच तू गेल्यानंतर मी दीपकच्या जेवणात अशी औषधे मिसळायला सुरुवात केली, त्यामुळे त्यांचे शरीर अशक्त झाले. मला माहीत आहे की या जगात पैशाने सर्व काही करता येते. मी काही माणसांना खूप पैसे देऊन माझ्या बाजूने केले होते आणि दीपकच्या मृत्यूचा कट रचला होता. यावेळी मी दीपकला औषधाद्वारे बेशुद्ध केले होते. त्याचा मृतदेह सर्वांनी पाहिला होता, पण मी दीपकला जाळू दिले नाही, कारण शेवटच्या क्षणी मला कळाले की माझी सर्व मालमत्ता दीपकच्या नावावर आहे. त्याच्या मृत्यूनंतरही सर्व मालमत्ता रमेशला द्यावी असे त्याने मृत्यूपत्रात लिहिले आहे. मला असे कधीच होऊ द्यायचे नव्हते. मलाही माझी संपत्ती हवी होती. मालकिनीचे बोलणे ऐकून मी पूर्णपणे चकित झालो आणि अचानक मालकाला समोर पाहून मी अस्वस्थ झालो. माझ्या मालकिनीने मालकाला सांगितले की माझी सर्व मालमत्ता माझ्या नावावर परत कर, मी पुन्हा स्वतः तुझे मृत्यूपत्र बनवेल. मॅडम मला म्हणाल्या, आज एवढ्या रात्रीच्या वेळी तू माझ्या खोलीत का आला आहेस? मी म्हणालो, मॅडम, मी जेव्हापासून इथं परत आलो तेव्हापासून प्रत्येक रात्री मालक माझ्या स्वप्नात यायचे आणि ते मला त्यांच्या खोलीत जायला सांगायचे, म्हणूनच मी आज इथे तुमच्या बेडरूममध्ये आलो आहे. मॅडम म्हणाल्या, तुझा काय निर्णय आहे? मी म्हणालो, मॅडम, मालकाला तुम्ही माझ्या स्वाधीन करा, मग मी तुमच्याशी लग्न करेल. मी विचार केला की मी अशा सज्जन माणसाला दुःखात कसे सोडू शकतो, ज्याला देव स्वतः मदत करू इच्छितो. त्याच्याबद्दल मला दररोज रात्री स्वप्नात एक इशारा दिला जायचा. मालकिनीने मालकाला माझ्या स्वाधीन केले. मी मालकाला माझ्याकडे ठेवले आणि त्यांचे चांगले उपचार चालू केले. काही दिवसातच मालक चांगले बरे झाले. मालक आता पूर्णपणे निरोगी होते. मी त्यांचे प्राण वाचवल्याबद्दल मालकाने माझे खूप आभार मानले. मी माझ्या गावी परत जायला लागलो तेव्हा मालकाने मला बक्षीस म्हणून 10 लाख रुपये दिले, जे मी घेण्यास नकार दिला. पण जेव्हा त्यांनी मला जबरदस्ती केली तेव्हा मला ती रक्कम घ्यावीच लागली. मालकाने आपली सर्व मालमत्ता मालकिनीकडे सोपवली आणि तिला घटस्फोट दिला. त्यानंतर तिच्या आयुष्यातून ती कायमची निघून गेली. काही स्त्रिया दुसऱ्या पुरुषांसाठी नवऱ्यासोबत हे सगळं कसं काय करू शकता या विचाराने मी पूर्ण हैराण झालो होतो. आजही मला काळजी वाटते आणि मी या गोष्टीचा विचार करतो. मला माहीत नाही की मालकाचे कोणते चांगले कर्म त्यांच्यासाठी कामी आले आणि देवाने त्यांना मदत केली. मरण्यापेक्षा वाचवण्याचे काम मोठे असते. धन्यवाद.